मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झालेले आहेत. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. 2 महिन्यांचे 3000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली.
खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली. हेही पैसे खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत.
लाडक्या बहिणींनो, एकदम धमाकेदार आणि खरी आनंदाची बातमी घेऊन आलोय. आज सकाळपासूनच तुमच्या मोबाईलवर मेसेज येण्याची रांग लागली असेल, कारण महाराष्ट्र सरकारने मोठी भेट दिली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन्ही हप्ते एकत्र करून थेट 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा करायला सुरुवात झाली आहे. होय, बरोबर ऐकले तुम्ही. 1500 अधिक 1500 बरोबर पूर्ण 3000 रुपये एकदमच. आता हसत हसत बँक बॅलन्स चेक करा, कारण हा पैसा सरळ डीबीटीने म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या खात्यात पोहोचतोय. ही बातमी स्वतः उपमुख्यमंत्री मा एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केली आहे. आज सकाळी एक महत्त्वाची बैठक पार पडली. त्याच बैठकीत निवडणुकीचे निर्णय घेत असतानाच शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींच्या मनातील काळजी ओळखली आणि ताबडतोब हा दिलासादायक निर्णय घेतला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या काळातही कोणतीही अडचण येऊ नये म्हणून नोव्हेंबर डिसेंबरचे दोन्ही हप्ते आजच एकत्र सोडत आहोत. त्याचवेळी मुख्यमंत्री मा देवेंद्र फडणवीस साहेबांनीही या निर्णयाला तात्काळ मंजुरी दिली. दोन्ही नेत्यांनी पत्रकारांशी बोलताना अगदी ठामपणे सांगितलं की आजपासूनच बहिणींच्या खात्यात पैसे दिसायला लागतील. आणि खरंच सकाळी 10 वाजल्यापासून अनेक बहिणींना आपल्या खात्यात 3000 रुपये जमा झाले असा मेसेज येऊ लागला. काहींच्या खात्यात तर डायरेक्ट पैसे दिसू लागले. उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी स्वतः बँक अधिकाऱ्यांशी फोनवरून बोलून कोणतीही तांत्रिक अडचणी येणार नाही याची खात्री करून घेतली. त्यांनी डीबीटीचं बटन दाबलं आणि क्षणार्धात कोट्यावधी रुपयांचा पाऊस बहिणींच्या खात्यावर बरसला. हा सर्व निधी म्हणजे तब्बल 7200 कोटी रुपये. होय, अगदी बरोबर, 7200 कोटी रुपये एका दिवसात लाडक्या बहिणींसाठी मंजूर करून सोडण्यात आले. अर्थ मंत्रालयाकडून निधी मंजूर झाल्यामुळेच हा चमत्कार घडला. अर्थमंत्री अजितदादा पवार यांनीही या बैठकीत पूर्ण सहकार्य केलं आणि तात्काळ निधी उपलब्ध करून दिला. आता सगळ्यात महत्त्वाचं, हे पैसे सर्वप्रथम महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये जमा होत आहेत. पहिल्या टप्प्यात या 12 जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा यांनी ज्या 12 जिल्ह्यांची नावे जाहीर केली, त्या जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच बहिणींच्या चेहऱ्यावर हसू उमललं आहे.
कोणते आहेत हे 12 जिल्हे? चला तर मग ऐका. गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, अकोला, वाशिम, सोलापूर, पालघर, गोंदिया, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. होय, आणि आणखी एक जिल्हा बैठकीत अंतिम करण्यात आला, जो लवकरच जाहीर होईल. पण या 11 जिल्ह्यात निश्चितच पैसे पडायला सुरुवात झाली आहे. या जिल्ह्यातील अनेक बहिणींनी तर आम्हाला फोन करून सांगितलं, आज सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी मेसेज आला आणि बघते तर 3000 रुपये एकदम जमा झाले. काहींनी तर फोटो पाठवले बॅलन्सचे. खरंच खूप आनंद झाला ऐकून. पण थांबा, फक्त पैसे जमा होणं एवढंच नाही. शिंदे साहेबांनी आजच्या बैठकीत लाडक्या बहिणींसाठी आणखी तीन अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. हे निर्णय काही बहिणींसाठी खूप फायद्याचे ठरणार आहेत, तर काहींना काही नवीन कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. पण एक गोष्ट नक्की, सरकार लाडक्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. पहिला मोठा निर्णय, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते एकत्र करून 3000 रुपये एकदम देण्याचा. यामुळे बहिणींना निवडणुकीच्या काळात दोनदा बँकेत जाण्याची गरजच नाही पडणार. दुसरा निर्णय, आता लवकरच लाडकी बहीण योजनेला जोडून आणखी दोन नवीन योजना सुरू होणार आहेत. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील ज्या बहिणींच्या कुटुंबात कोणीही सरकारी नोकरीत नाही, अशा बहिणींना या दोन्ही नवीन योजनांचा अतिरिक्त लाभ मिळणार आहे. त्यासाठी फक्त दोन महत्त्वाची कागदपत्रे तयार ठेवा, आधार कार्ड आणि बँक पासबुक, जो डीबीटी लिंक असेल. तिसरा निर्णय, ई-केवायसी पूर्ण न झालेल्या बहिणींना आता तात्काळ केवायसी करण्याचे आवाहन. राज्यातील जवळपास 70% बहिणींनी केवायसी पूर्ण केला आहे. उरलेल्या बहिणींनी लवकरात लवकर जवळच्या अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक किंवा बँकेत जाऊन ई-केवायसी करून घ्यावी, कारण पुढचे हप्ते आणि नवीन दोन योजनांचा लाभ फक्त केवायसी पूर्ण झालेल्यांनाच मिळणार आहे.
लाडक्या बहिणींनो, तुमच्या लाडक्या भावाने म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला शब्द खरा ठरला ना? दर महिन्याला 1500 रुपये येतील असं सांगितलं होतं, ते येतच आहेत. उलट आज तर दुप्पट आनंद दिला. आता फक्त एवढंच करा, तुमचं बँक खातं आधारशी लिंक आहे ना, डीबीटी इनेबल आहे ना आणि ई-केवायसी पूर्ण आहे ना, हे तपासून घ्या. कारण पुढचे हप्ते आणि नव्या दोन योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर ही तीन गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत. आणखी एक आनंदाची गोष्ट, ज्या बहिणींना आज सकाळी पैसे दिसले नाहीत त्यांनी घाबरू नका. सरकारने सांगितलंय की आज रात्री 12 वाजेपर्यंत टप्प्याटप्प्याने सर्व 12 जिल्ह्यांतील पात्र बहिणींच्या खात्यात हे 3000 रुपये जमा होतीलच. काही बँकांमध्ये थोडा विलंब होऊ शकतो, पण पैसे नक्की येतील. आता जर तुम्ही ह्या 12 जिल्ह्यांपैकी कोणत्याही जिल्ह्यात असाल तर लगेच बँक बॅलन्स चेक करा, मेसेज बॉक्स तपासा आणि जेव्हा 3000 रुपये दिसतील तेव्हा एकदा मोठ्याने ओरडा, जय महाराष्ट्र, जय एकनाथ शिंदे साहेब, जय देवेंद्र फडणवीस साहेब. एक महत्वाची गोष्ट सांगतो, ज्या बहिणींना अजून पैसे आले नाहीत त्या घाबरू नयेत. आज रात्री 12 वाजेपर्यंत टप्प्याटप्प्याने सर्व पात्र खात्यात पैसे येतील.
काही बँकांचा सर्व्हर जरा स्लो आहे, पण सरकारने सर्व बँकांना सांगितले आहे की रात्रीही काम चालू ठेवा. ज्या बहिणींचे खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहे, त्यांनाही उद्या सकाळपर्यंत पैसे येतील, कारण पोस्ट ऑफिसचा वेग थोडा कमी असतो. पण याचा अर्थ असा नव्हे की पैसे थांबले आहेत, ते नक्की येतील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या बहिणींनी केवायसी केले आहे पण तरीही पैसे आले नाहीत, त्यांनी एकदा आपले आधार आणि बँक खाते लिंक आहे का ते तपासावे. काही वेळा आधार आणि बँक लिंक तुटलेले असते किंवा मोबाईल नंबर बंद असतो, त्यामुळे पैसे परत जातात. अशा बहिणींनी लगेच जवळच्या सीएससी केंद्र किंवा बँकेत जाऊन लिंक करून घ्यावे. दुसरे म्हणजे ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे पण दाखला जुना आहे, त्यांनी नवीन दाखला अपलोड करावा. सरकारने सांगितले आहे की नवीन दाखला अपलोड केल्यावर लगेच पैसे येतील. आता एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतो, जी बऱ्याच बहिणींना माहीत नाही. सरकारने काही नवीन नियम आणले आहेत, ज्यामुळे यापुढे काही बहिणींना हा लाभ मिळणार नाही. हे नियम कठोर वाटतील, पण खरं सांगतो, हे खरंच गरजूंपर्यंत लाभ पोहोचावा म्हणून आहे. कोणत्या बहिणींना यापुढे लाभ मिळणार नाही? ज्यांचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी आहे, म्हणजे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त दाखवलेले आहे. ज्या कुटुंबाने नमो शेतकरी योजना, पीएम किसान किंवा इतर कोणतीही शेतकरी योजना घेतली असेल, ज्या कुटुंबात सरकारी नोकरी आहे किंवा पगार 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा ट्रॅक्टर आहे आणि शेवटी ज्यांनी आयकर भरलेला आहे, त्यांना लाभ मिळणार नाही. या निकषांमुळे सुमारे 40 ते 45 लाख बहिणींची नावे यादीतून कमी होणार आहेत. दुःख होत आहे ऐकून, पण सरकारचं म्हणणं बरोबर आहे. ज्यांना खरंच गरज आहे त्या बहिणींपर्यंत पैसे पोहोचले पाहिजेत. एका कुटुंबाला दोन दोन तीन तीन योजनांचा लाभ घेऊन सरकारची तिजोरी रिकामी करणं योग्य नाही. पण ज्या बहिणी खरंच गरजू आहेत आणि त्यांचं रेशन कार्ड पिवळा आहे किंवा कुटुंबात नमो शेतकरीचा लाभ घेतला आहे, त्यांनी काळजी करू नका. तुम्ही ग्रामपंचायतीत जाऊन अपील करू शकता. जर तुमचं वार्षिक उत्पन्न खरंच 2.5 लाखांपेक्षा कमी असेल आणि पुरावे असतील, तर तुमचं नाव परत समाविष्ट केलं जाऊ शकतं. आता खुशखबर, ज्या बहिणींचे ऑक्टोबर, सप्टेंबर किंवा त्यापूर्वीचे हप्ते बाकी आहेत, त्यांचेही पैसे 5 डिसेंबरपर्यंत येतील असं सरकारने सांगितलं आहे. फक्त ई-केवायसी पूर्ण असायला हवी. आणि हो, आता थंडी वाढली आहे ना, हे 3000 रुपये आल्यावर स्वतःसाठी एक उबदार शाल, स्वेटर किंवा लहानग्यांसाठी गरम कपडे नक्की घ्या. तुमची तब्येत चांगली राहिली तरच घर सांभाळता येईल, नाही का? आणखी काही जबरदस्त बातम्या आहेत ज्या तुम्हाला माहीतच असायला हव्यात. 1. बांधकाम कामगार योजना. ज्या बहिणी किंवा त्यांचे पती बांधकाम कामगार आहेत, त्यांना 5000 रुपये थेट अनुदान मिळतंय. काहींना 10,000 पर्यंतही मिळालेत. लवकरच नवीन अर्ज सुरू होतील. 2. मोफत भांडी वाटप काही जिल्ह्यात सुरू झालं आहे. प्रेशर कुकर, तवा, भांडी सेट मोफत मिळतायत. ग्रामपंचायतीत चौकशी करा.
3. घरकुल योजना, नवीन याद्या लागल्या आहेत. ज्यांचं स्वतःचं घर नाही त्यांनी तातडीने तपासणी करावी. 4. मोफत सोलर रूफटॉप. पंतप्रधान सूर्यघर योजनेतून 300 वॅटपर्यंत मोफत सोलर पॅनल बसवून मिळतंय. लाईट, पंखे आरामात चालतील. अर्ज लवकरच सुरू होतील. बहिणींनो, या सगळ्या योजना तुमच्यासाठीच आहेत, पण त्यासाठी एकच गोष्ट लागते, तुमची ई-केवायसी आणि योग्य कागदपत्रे. अफवांवर विश्वास ठेवू नका. कुणी म्हणतंय योजना बंद झाली, कुणी म्हणतंय सगळ्यांचे पैसे येणार नाहीत. अशा लोकांना सांगा, आम्ही सरकारच्या अधिकृत वेबसाईट आणि विश्वासू बातम्यांवर विश्वास ठेवतो. म्हणूनच लाडक्या बहिणींनो, आजची ही बातमी गंभीर आहे. काहींसाठी ही आनंदाची सुरुवात आहे, तर काहींसाठी एक धक्का आहे. पण हा धक्का तुमच्या लक्षात आणून देतो की योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमची जबाबदारी पूर्ण करावी लागेल. केवायसी, बँक लिंकिंग आणि उत्पन्न दाखला या गोष्टी तपासून पहा. जर काही चुकीचे असेल तर ते सुधारा. सरकारकडे वेळ मागा, पण तुमची प्रक्रिया पूर्ण करा. आणि ज्यांना आज पैसे मिळणार आहेत त्यांनीही एक काम करावे. तुमच्या बँक खात्याची नोंद घ्यावी. पैसे आले की नाही ते तपासावे, कारण अनेक वेळा तांत्रिक अडचणींमुळे पैसे येण्यास उशीर होऊ शकतो. घाबरू नका. सरकारने 11,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. हा निधी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. लाडक्या बहिणींनो, हे फक्त पैशांचं नाही, तर तुमच्या सक्षमीकरणाचं, तुमच्या स्वाभिमानाचं लक्षण आहे. सरकार तुमच्या पाठीशी आहे. पुढच्या काळात आणखी चांगल्या चांगल्या योजनांचा पाऊस पडणार आहे. फक्त एक विनंती, ज्या बहिणींना आज पैसे मिळाले त्यांनी इथे कमेंट करून सांगा की कोणत्या जिल्ह्यातले आहात आणि किती वाजता पैसे आले, जेणेकरून इतर बहिणींनाही आनंद होईल आणि विश्वास बसेल. आजचा दिवस लाडक्या बहिणींसाठी खरंच खास आहे. 3000 रुपये खात्यात, दोन नवीन योजना येणार आणि सरकारचा पूर्ण पाठिंबा. आता हसत खेळत नवीन वर्षाची तयारी करा, कारण तुमच्या खात्यात पैसा आला की सगळं छान वाटतं, नाही का? लवकरच पुढच्या हप्त्याची आणि नवीन योजनांची आणखी मोठी अपडेट घेऊन येईन. तोपर्यंत खात्यातले 3000 रुपये पाहून मोठं हसत राहा आणि सांगा, आमची लाडकी बहीण योजना जिंदाबाद! आमचे लाडके नेते जिंदाबाद! जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमची लाडकी बातमी देणारी तुमचीच बहीण.